रानभाज्या आणि पौष्टिक तृणधान्य महोत्सव साजरा, हरित क्रांतीमुळे देशाचा विकास झाला, खासदार धैर्यशील पाटील यांचे प्रतिपादन. पौष्टिक गुणधर्म असल्याने रानभाज्या आणि तृणधान्य हे मानवी जीवनाला वरदान ठरत आहे. आदिवासी बांधव शेतकऱ्यांनी रानभाज्यांची केलेली लागवड आणि विक्री यामुळे रानभाज्या तसेच तृणधान्याची मागणी वाढत असल्याने विकासाला चालना मिळत असून हरित क्रांतीमुळे देशाचा विकास झाला असल्याचे खासदार धैर्यशील पाटील यांनी उपस्थित शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करताना सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत आमदार रवींद्र पाटील, प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, जिल्हा कृषी अधिकारी वंदना शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती Mahadu Mankar, R D Sawale, doctor S B Patange, S B Swami, तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांनीही मार्गदर्शन केले. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाजी महोत्सव आणि पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचे आयोजन आगरी समाज हॉल येथे करण्यात आले होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.